मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. चला तर पाहूयात एक विशेष अति महत्वाची बातमी. Digras शहरातील वीज ग्राहकांची आता चिंता मिटली असून विद्युत वितरण कंपनीच्या उपअभियंता रितेश बोबडे यांनी शहरातील वीज ग्राहकांसाठी एक तक्रार निवारण निवारण केंद्र तयार केले असून यापूर्वी वीज ग्राहकांना आपल्या तक्रारी नोंदविण्यासाठी ऑफिसमधील भ्रमणध्वनी बंद, सतत बंद किंवा लागत नसल्याची तक्रार वारंवार ऐकवयास मिळत होती. परंतु रितेश बोबडे यांच्या संकल्पनेतून Digras शहरातील वीज ग्राहकांना आता यापुढे आपल्या कुठल्याही तक्रारी किंवा गाऱ्हाणे आपण अठ्याहत्तर पंच्याहत्तर तीस एकोणपन्नास एक्क्याऐंशी या मोबाईल नंबरवर घर बसल्या तक्रार करू शकता आणि आपली समस्या दूर करू शकता. तर पुन्हा एकदा Digras शहरातील वीज ग्राहकांना विद्युत वितरण कंपनीचे उप अभियंता रितेश बोबडे यांचे वतीने Muknayak News चॅनलच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे आणि अठ्याहत्तर पंच्याहत्तर तीस एकोणपन्नास एक्क्याऐंशी हा मोबाईल नंबर सेव्ह करून ठेवावा, कारण आता हा मोबाईल क्रमांक चोवीस तास ग्राहकांच्या सेवेत कायमस्वरूपी सतत चालू अवस्थेत असणार आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel, सदैव आपल्यासोबत आहे. धन्यवाद.